Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज मी काशीगाव मराठी शाळा, मीरा भाईंदर महानगरपालिका या ठिकाणी उभा आहे आणि आज या ठिकाणी जो आहे मीरा भाईंदर शहरामध्ये जर्नलिस्ट युनियन ऑफ महाराष्ट्राच्या वतीने, आज पत्रकार संघटनेच्या वतीने मीरा भाईंदर शहरामध्ये एक उपक्रम राबव राबवला जात आहे. मराठी भाषा दिवस साजरा केला जात आहे आणि या मराठी भाषा दिवस निमित्त निबंध स्पर्धा, विद्यार्थ्यांचा गुणगौरव व्हावा, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असलेली शुद्ध मराठी पानावर उतरावी, वहीच्या पेपरवर उतरावी, या पद्धतीने या ठिकाणी जो आहे आज अ, कुसुमाग्रज यांचा, कवी कुसुमाग्रज यांचा आज जन्मदिवस आहे आणि ह्या जन्मदिवस जो आहे मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी कुठेतरी या ठिकाणी मराठीचा दुरावा होत आहे. मराठी पुढे यावी, मराठीचा गोडवा सर्वांच्या मुखामध्ये अ, येत राहावा. या ठिकाणी आज या सर्व विषयाला धरून मीरा भाईंदर शहरातील जर्नलिस्ट युनियन ऑफ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने अ, आज निबंध स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. या आयोजनासाठी मीरा भाईंदर शहरातील प्रमुख पाहुणे म्हणून मीरा भाईंदर महापालिकेचे माजी उपमहापौर चंद्रकांत वैती साहेब या ठिकाणी येऊन अ, सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेले आहे. या ठिकाणाहून सर्व अ, पत्रकार संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत त्या या पदाधिकाऱ्यांनी देखील जनतेला, मीरा भाईंदर शहरातील जनतेला मराठी भाषा दिनाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. चला तर मग पाहूया या सर्व विषयावर पुढे सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
तर काय सांगा, जन युनियन ऑफ महाराष्ट्र मार्फत आज मराठी भाषा दिवस साजरा करण्यात आला. या मराठी शाळेमध्ये, मराठी महानगरपालिकेच्या शाळेमध्ये मराठी निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाला आज आपण मान्यवर उपस्थित आहोत. काय सांगाल?
खरं तर आजच्या महाराष्ट्र महाराष्ट्रामधल्या राजभाषेचा गौरव आहे. मराठी भाषेचा जागतिक गौरव दिन आज आहे. या दिवसाच्या मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतोय. मराठी माणसांनाही देतोय आणि मराठी बोलणाऱ्यांनाही देतोय. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो धन्य खरेच ऐकतो मराठी. ह्या अशा मराठी भाषा अतिशय म्हणजे अगदी ममत्वाची भाषा, माया लावणारी, तशी निरस्त्रीकरण करणारी भाषा म्हणजे मराठी भाषा. आजचा हा दिवस सत्तावीस फेब्रुवारीचा जेव्हा शिरवाडकर साहेबांचा क्षमाग्रजांचा वाढदिवस आणि त्यानिमित्ताने संपन्न होणारा आजचा मराठी राज्यभाषा दिवस. तर या कार्यक्रमाचे आयोजन ज्यांना पत्रकारांची जी नवीन जर्नालिस्ट युनियन ही संघटना आहे आणि त्यांनी खरं तर म्हणजे मला खूप कौतुक वाटलं तुम्हा पत्रकारांचं की एक स्वयंप्रेरणेने त्यांना असं वाटलं की आपण ही पत्रकारिता करतोय, महाराष्ट्रात करतोय आणि त्यांनी काशीच्या शाळेची निवड केली आणि मराठीमध्ये निबंधाची स्पर्धा ठेवली. दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांनी आपल्या आपल्या मुद्द्यांच्या प्रमाणे मराठीतून निबंध लिहिले आणि त्यातल्या सर्वोत्कृष्ट लेखन करणाऱ्यांना पुरस्कार दिला. आज म्हणजे विद्यार्थ्यांनाही कळलं पाहिजे, शिक्षकांनाही कळलं पाहिजे की आपल्या मराठी भाषेचा प्रचार प्रसार कसा होईल, गोडी कशी लावेल, स्पर्धा कशी तयार होईल त्यांच्यामध्ये, ज्ञानार्जन कसं करता येईल किंवा ज्ञानार्जन केलंय ते कागदावरती कसं उतरवतं, हे काम तुम्ही निबंध स्पर्धेच्या माध्यमातून केलं. जर्नलिस्ट युनियनचं मी खरोखर कौतुक करतो की एक स्तुत्य उपक्रम तुम्ही राबवला. म्हणजे रोजच्या पत्रकारितेत हा असा काहीतरी वेगळा कार्यक्रम घ्यायचा हे कौतुकास्पद आहे. खरं तर तुम्हाला म्हणजे मनपूर्वक शुभेच्छा देतोय आणि असे तुमच्याकडून असे उपक्रम राबवले जावे. या नाही तर या मराठी शाळा कशा उपेक्षित आहेत, लोकांना इतर शाळांचं वावडं आहे, परंतु मीरा भाईंदर महापालिकेची अशी शाळा तुम्ही निवडली की या उपक्रमासाठी खूप चांगलं वाटलं. पुन्हा एकदा मराठी भाषा दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी.
बरोबर. शिक्षक आज सध्याच्या डिजिटल युगामध्ये लेखणी कुठेतरी कमी पडत आहे, पण आज पत्रकार संघटनेने या मराठी भाषा दिवसानिमित्त शाळेतल्या मुलांना निबंध स्पर्धेचं आयोजन केलं आणि या निबंध स्पर्धेमध्ये दीडशेपेक्षा जास्त मुलांनी सहभाग घेतला, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम मी आज मराठी दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा पत्रकारांनी केलेला उपक्रम अत्यंत स्तुत्य आणि महत्वाचा आहे. सगळ्यात प्रथम पत्रकार हे कोण आहेत, तर आजच्या लोकशाहीला जर वाचवायचं असेल तर त्याचा एक चौथा स्तंभ आणि खऱ्या अर्थाने ज्याचं काही देणं घेणं नाही पण तरी तो वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी काम करत असलेला स्तंभ यांच्या समोर आम्ही सर्वच नागरिक नतमस्तक आहोत. दुसरी गोष्ट की त्यातही लोकशाही वाचवता वाचवता त्यांनी या महाराष्ट्रातल्या मराठी भूमीमध्ये पत्रकारिता करत असताना या मराठीला वाचवण्याचा सुद्धा जो वसा एक व्रत त्यांनी घेतलेला आहे त्याच्याबद्दल सुद्धा मला खूप अभिमान त्यांचा वाटतो आहे. आणि दीडशे विद्यार्थ्यांना या स्पर्धेत सहभागी करून घेणं, त्यातही अशी शाळा निवडणं, जसं वैती साहेबांनी सांगितलं की या शाळेची निवड तुम्ही केली हे सुद्धा खूप आगळी वेगळी गोष्ट आहे. आणि अशा प्रकारच्या उपक्रमातूनच आपली भाषा आणि भाषेबरोबर आपली संस्कृती टिकेल याचा जो तुम्हाला विश्वास आहे तो आम्हाला सुद्धा आहे.
तर काय सांगाल, आतापर्यंत मराठी भाषा दिवस राजकीय पक्षातून राजकीय चिन्हाच्या खाली नेहमी साजरा करण्यात आला. या टायमाला पत्रकारांनी पुढाकार घेऊन काहीही मनपा जिथे पीडित शाळा आहे, त्या मराठी शाळा, त्या शाळेमध्ये हा उपक्रम साजरा केला. काय नक्की याच्या पाठीमागे भूमिका होती?
प्रथम तर मी मराठी राजभाषा दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. जर्नलिस्ट युनियन महाराष्ट्र ही ट्रेड युनियन आहे आणि मीरा भाईंदर युनिटतर्फे हा कार्यक्रम केला गेला आहे. मी ज्या वेळेस प्रथम सुरेश फाफाळे यांची अध्यक्ष निवडून झाला, त्यांनी त्यांनी ठरवलं की मीरा भाईंदरमध्ये आता खरी पत्रकारिता लिहायच पाहिजे आणि राजकीय दृष्ट्या किंवा जातीवादी पद्धतीने पत्रकारिता चालू आले आणि त्याची एक वेगळ्या पद्धतीने आम्हाला पत्रकारांचं अस्तित्व टिकवण्यासाठी, जसं मराठी भाषेचा आम्हाला अस्तित्व टिकवतो तसं पत्रकारांचं पण आम्हाला अस्तित्व टिकवायसाठी त्यासाठी आज जर्नलिस्ट युनियन महाराष्ट्र मीरा भाईंदर ही पत्रकार दिन, अ, कार्यक्रम घेतला आहे. आणि मराठी शाळा याच्यासाठी की आज अ, मोठ्या मोठ्या शाळा आहेत, त्यांच्याकडे करोडो डोनेशन आहेत, सगळ्या सुविधा असतात, त्यांच्याकडे वेगवेगळे कार्यक्रम इव्हेंट सारखे होतात. पण आज या शाळेत आल्यावर कळलं की आज या जी मुलं आहेत त्यांचा इतका उत्साह होता आणि त्यांनी ज्या पद्धतीने सहभाग घेतला, शाळांनी सहकार्य केला आणि हा कार्यक्रम ज्या पद्धतीने यशस्वी झाला. विशेष म्हणजे आज या मराठी भाषा दिनाने जे उत्तर भारतीय म्हणता येणार नाही म्हणा, शाळेचे विद्यार्थी आहेत, त्यांनी आज, अ, अ, प- प्रथम पटकावलाय, प्राईज पटकावलाय.
काही
त्यामुळे खरंच आनंदाची गोष्ट आहे. आणि मी या आजच्या कार्यक्रमात एवढं सांगू शकतो की ज्या पद्धतीने मीरा भाईंदर पत्रकार आणि पत्रकारांचे जे टोळके आहेत काही, ते प्रवृत्ती पूर्वीशा आणि ज्या पद्धतीने चालू आहे त्याचा आम्ही नक्की विमोड करून एक चांगली पत्रकारिता आणि समाजात एक चांगलं आम्ही कार्य करायचा प्रयत्न करतो आणि त्याची सुरुवात आज मराठी भाषा दिनाने केली. धन्यवाद.